श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. मालदीवचे राष्ट्राध्यक्ष डॉक्टर मोहम्मद मुइज्जू पाच दिवसांच्या दौऱ्यावर भारतात आले आहेत. दोन्ही राष्ट्रांमधील संबंध अधिक दृढ करण्यासाठी आणि द्विपक्षीय संबंध वाढवण्यासाठी मुइज्जू भारत भेटीवर आल्याचं म्हटलं जात आहे. या पार्श्वभूमीवर भारत मालदीव संबंध आणि या भेटीचं फलित या विषयावर आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. श्रोते हो, भारताच्या पाच दिवसांच्या दौऱ्यावर आलेले मालदीवचे अध्यक्ष डॉक्टर मोहम्मद मुइज्जू यांचा भारत दौरा सर्व अर्थाने महत्त्वाचा ठरणार आहे. चार महिन्यांमध्ये मुइज्जू दुसऱ्यांदा भारताचा दौरा करत असून द्विपक्षीय चर्चेसाठी त्यांचा हा पहिला दौरा आहे. जून दोन हजार चोवीसमध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारच्या शपथविधी समारंभाला ते उपस्थित राहिले होते. डॉक्टर मोहम्मद मुइज्जू मालदीवमध्ये सत्तेत आल्यानंतर त्यांनी घेतलेल्या काही निर्णयांमुळे दोन्ही देशांमधील संबंध काहीसे तणावपूर्ण झाले होते. मात्र आता डॉक्टर मोहम्मद मुइज्जू सरकारची भारताबाबतची भूमिका मवाळ झाल्याचं म्हटलं जात आहे. या पार्श्वभूमीवर भारत मालदीव संबंधांवर अधिक माहिती देत आहेत आंतरराष्ट्रीय घडामोडींचे अभ्यासक डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर.
मालदीवचे राष्ट्राध्यक्ष मोहम्मद मोइझू यांची भारत भेट ही कालपासून सुरू झाली. त्यांचा पाच दिवसांचा भारत दौरा आहे. नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये मोइझू यांनी राष्ट्राध्यक्षपदाची शपथ घेतल्यानंतर त्यांचा हा पहिला भारताचा दौरा आहे आणि हा दौरा भारत आणि मालदीव यांचे संबंध घनिष्ठ करण्याच्या दृष्टिकोनातून, त्याचप्रमाणे भारत आणि मालदीव यांच्यातील आर्थिक आणि व्यापारी संबंध घनिष्ठ करण्याच्या दृष्टिकोनातून हा एक अतिशय महत्त्वपूर्ण अशा प्रकारचा दौरा मानला जातो. मोइझू यांची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबरोबरची भेट ही पार पडली. त्याचप्रमाणे काल ते भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांच्याबरोबर देखील त्यांची चर्चा झाली. भारताच्या राष्ट्रपतींनाही ते भेटणार आहेत आणि त्याचबरोबर भारतातल्या प्रमुख चार शहरांना देखील त्यांची जी भेट आहे ती होणार आहे. विशेष म्हणजे मोइझू यांचा दौऱ्याकडे प्रामुख्याने एक डॅमेज कंट्रोल दौरा म्हणून देखील काही जण पाहतात. याचं कारण असं आहे की ज्यावेळेला मोइझू हे राष्ट्राध्यक्ष बनले त्यावेळेला त्यांची एकूणच भारतासंदर्भातली जी भूमिका होती ती पूर्णपणे नकारात्मक अशा स्वरूपाची भूमिका होती आणि त्यांच्या काळामध्येच क्विट इंडिया किंवा भारताला इंडिया आउटचे नारे हे मोठ्या प्रमाणावरती दिले गेलेले होते. त्याचप्रमाणे मालदीववरती भारताचा प्रभाव वाढतो आहे आणि तो प्रभाव कमी करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत अशा स्वरूप या संपूर्ण एक प्रकरणाला दिलं गेलेलं होतं आणि त्या दृष्टिकोनातून मोइझू आणि त्यांच्या मंत्रिमंडळातल्या काही मंत्र्यांनी देखील भारतावरती उघडपणे टीका ही प्रामुख्याने केलेली होती. आपण लक्षात घेणं गरजेचं आहे की भारत आणि मालदीव्ज यांच्यामधले जे संबंध आहेत हे ऐतिहासिक काळापासूनचे आहेत, शेकडो वर्षांपासूनचे आहेत आणि मालदीवसारखं हे बेट आहे अनेक दृष्टिकोनातून भारतावरती विसंबून आहे. ज्या ज्या वेळेला मालदीववरती अनेक स्वरूपाची संकटं आली त्या त्या वेळेला त्यांना मदत करणारा पहिला देश हा प्रामुख्याने भारत होता आणि भारताने त्यांना अगदी साखर असेल, वीज असेल याच्यापासनं तर ज्या वेळेला त्या देशावरती एकदा दहशतवादी हल्ला झाला होता त्या वेळेला देखील पहिले मदत जी केली गेलेली ती भारताकडनं केली गेलेली आहे. त्याचप्रमाणे अलीकडच्या काळामध्ये भारताने त्यांना संरक्षण साधन सामुग्री देखील दिलेली आहे आणि त्यांना प्रशिक्षण देण्यासाठी काही भारतातले सैनिक हे देखील जवळपास ऐंशी सैन्यांची एक तुकडी ही देखील मालदीवमध्ये होती. परंतु मोइझू जसे राष्ट्राध्यक्ष बनले त्यानंतर त्यांची भारतविरोधी भूमिका ही त्यांची असल्यामुळे त्यावेळेला भारताचे जे ऐंशी सैनिक जे मालदीवमध्ये होते त्यांना देखील देश सोडायला सांगितलं गेलेलं होतं. प्रामुख्याने यातनं मालदीववरती अलीकडच्या काळामध्ये चीन हा अधिकाधिक प्रभाव टाकण्याचा प्रयत्न करत होता, कारण मालदीवचं सामरिकदृष्ट्या अतिशय महत्त्वपूर्ण स्थान हे हिंदी महासागरामध्ये आहे आणि चीनचा जो बेल्ट आणि रोड इनिशिएटिव्ह आहे, जो शी जिनपिंग यांचा ॲम्बिशियस प्रोजेक्ट आहे, त्यामध्ये मालदीवचं स्थान हे महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे मालदीववरती चीन हा अधिकाधिक प्रभाव टाकण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याच्या प्रभावामुळे यापूर्वी देखील मालदीवच्या काही अध्यक्षांनी उघडपणे भारतविरोधी भूमिका घेतलेली होती. मात्र ज्या मोहम्मद मोइझू यांनी भारतविरोधी भूमिका घेतलेली होती ते आता भारताच्या दौऱ्यावरती येत आहेत. अशा काही महिन्यांमध्ये अचानक हा बदल कशा पद्धतीने घडून आला याचं प्रामुख्याने विश्लेषण करणं हे गरजेचं आहे. आणि त्यामागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की ज्या ज्या वेळेला मालदीव्ज हा संकटात सापडतो त्या त्या वेळेला तो भारताकडे मदतीसाठी येतो आणि आताही मालदीवची अवस्था अशाच पद्धतीने आहे. एक तर मालदीव्ज हा पूर्णपणे कर्जामध्ये बुडालेला देश आहे. मालदीवचं सध्याचं जे कर्ज आहे त्याच्या जी डी पीचे एकशे दहा टक्के एवढं मोठं कर्ज आहे. मालदीवचा जो फॉरेक्स आहे म्हणजे फॉरेन एक्सचेंज रिझर्व्ह आहे तो अतिशय कमी झालेला आहे. त्यांच्या तिजोरीमध्ये एकूण चारशे चाळीस दशलक्ष डॉलर्स एवढाच पैसा आहे. त्याच्यातनं मालदीवचा अधिकृत खर्च जो आहे हा हार्डली एखाद्या महिन्यापर्यंत चालू शकतो, इतका कमी पैसा हा त्यांच्याकडे आहे. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये त्यांना कोण मदत करू शकतं? तर अशा परिस्थितीमध्ये पुन्हा एकदा भारतच त्यांना मदत करू शकतो, कारण भारत पारंपरिक ऐतिहासिक काळापासून मालदीवला सातत्याने त्यांच्या संकट काळामध्ये मदत करत आलेला आहे आणि त्यामुळे भारताला मदत मागणं हाच मोइझू यांच्या दौऱ्यामागचा प्रमुख उद्देश होता.
श्रोते हो, डॉक्टर मोहम्मद मुइज्जू यांनी भारतावर कमीत कमी अवलंबून राहण्याच्या धोरणाचा प्रचार त्यांच्या निवडणुकीच्या काळात केला होता. त्याचबरोबर मालदीववरील भारताचा प्रभाव कमी करण्याचं आश्वासन मालदीवच्या मतदारांना दिलं होतं. तेव्हापासून भारत आणि मालदीवमधील संबंध ताणले जाऊ लागले होते.
मालदीव हा जवळपास बाराशे प्रवाळ बेटांचा द्वीपसमूह आहे. हिंदी महासागराच्या मधोमध ही बेटं असल्यामुळे त्यांचं भौगोलिक स्थान देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. मालदीवची लोकसंख्या जवळपास पाच लाख वीस हजार आहे, तर भारताची लोकसंख्या एकशे चाळीस कोटींच्या घरात आहे. द्वीपसमूह असलेला हा छोटासा देश त्याच्या अन्नधान्यासाठी, पायाभूत सुविधांच्या विकासासाठी आणि आरोग्यसेवांसाठी भारतासारख्या विशाल शेजाऱ्यावर अवलंबून आहे. भारताबरोबरचे संबंध बिघडल्यामुळे भारतातून मालदीवला जाणाऱ्या पर्यटकांच्या संख्येत लक्षणीय घट झाली आहे आणि त्याचा मालदीव पर्यटनाच्या क्षेत्राला मोठा फटका बसला आहे असं म्हटलं जातं. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत मालदीवची अर्थव्यवस्था कोसळल्याचं चित्र आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्राध्यक्ष मुइज्जू यांची भारत भेट ही अनेक अंगांनी मोठा बदल घडवणारी ठरू शकते. भारत मालदीव संबंधासंदर्भात जाणून घेऊया आंतरराष्ट्रीय घडामोडींचे अभ्यासक डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर यांच्याकडून.
भारताचं नेबरहुड फर्स्ट हे भारताचं सध्या धोरण आहे. आपले जे सगळे सात शेजारी आपले देश आहेत त्यांना कोणत्याही परतफेडीची अपेक्षा न करता आर्थिक मदत करणं हे भारताचं धोरण आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्यातला भारत आणि आपल्या शेजारी देशांमधला जो विश्वास आहे तो अधिकाधिक वृद्धिंगत करणं हे भारताचं धोरण आहे. कारण आपली अंतर्गत सुरक्षा ही आपल्या शेजारी देशांच्या अंतर्गत सुरक्षेशी निगडीत आहे. त्या देशांमध्ये काही समस्या निर्माण झाल्या, अस्थिरता निर्माण झाली, राजकीय संकट, आर्थिक संकट तयार झालं तर त्याचे परिणाम भारताच्या अंतर्गत सुरक्षेवरती पडतात. जसं श्रीलंकेमध्ये ज्यावेळेला आर्थिक संकट आलं त्यावेळेला श्रीलंकेमध्ये निर्वासितांचे लोंढे हे भारतामध्ये तमिळनाडूमध्ये यायला लागले. त्यामुळे भारताने श्रीलंकेला मोठ्या प्रमाणावरती आर्थिक मदत केली. भारताचं हे नेहमीच धोरण असले म्हणून भारत या धोरणाच्या अंतर्गत बांगलादेश, नेपाळ, भूतान, श्रीलंका, मालदीव या सगळ्यांनाच मदत करत आलेला आहे. आता त्यांची जी भेट आहे या भेटीदरम्यान एकूण सहा अतिशय महत्त्वपूर्ण गोष्टींवरती करार हे पार पडणार आहेत. त्यातलं पहिलं जे आहे ते म्हणजे आपण भारत या वेळेला पहिल्यांदाच रुपे कार्ड जे आहे ते मालदीवमध्ये इंट्रोड्यूस करतो आहे. ही पहिली अतिशय महत्त्वाची घडामोड आहे. त्याचप्रमाणे दोन महत्त्वाचे जे दूतावास आहेत भारतामध्ये हे नव्याने उघडले जाणार आहेत. विशेष करून बँगलुरूमध्ये त्यांचं कॉन्सुलेट जे आहे ते उघडलं जाणार आहे. तसंच भारताचं मालदीवमध्ये देखील अड्डू म्हणून जो मालदीवमधलं शहर आहे त्या ठिकाणी भारताचं दूतावास हा आणखीन एक तिथं उघडला जाणार आहे. हा दुसरा एक महत्त्वपूर्ण करार आहे. त्याचप्रमाणे भारताच्या मदतीने सातशे घरकुलं हे मालदीवमध्ये बांधण्यात आलेले आहेत आणि ते त्याचा हँडओव्हर करणं हा देखील कार्यक्रम ह्याच भेटीदरम्यान प्रामुख्याने पार पडणार आहे. त्याचप्रमाणे भारताकडनं एक आर्थिक मदत साधारणतः हंड्रेड मिलियन डॉलरची आर्थिक मदत ही मालदीवला प्रामुख्याने दिली जाणार आहे. आणि त्यातलं महत्त्वाची बाब म्हणजे भारत आणि मालदीव यांच्यामध्ये मुक्त व्यापार करार जो आहे त्या संदर्भामध्ये काही प्रगती होण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे ह्या मुक्त व्यापार करारावरती गेल्या काही वर्षांपासून चर्चा चालू होती, मात्र त्याच्यामध्ये अनेक अडथळे हे प्रामुख्याने येत होते. मात्र आता अत्यंत गंभीर दृष्टिकोनातून त्याच्यावरती चर्चा ही आता सुरू झालेली आहे. त्यामुळे भारत आणि मालदीवमध्ये जर मुक्त व्यापार करार झाला तर निश्चितपणे मालदीवला आर्थिक दृष्टिकोनातून, व्यापारी दृष्टिकोनातून त्याचा महत्त्वपूर्ण फायदा होणार आहे. त्यामुळे असं म्हणावं लागेल की पुन्हा एकदा मालदीववरती संकट आल्यानंतर पुन्हा भारतच त्यांच्या पाठीशी उभा राहिलेला आहे. मालदीवच्या संकटामागे, विशेष करून आर्थिक आणि व्यापारी संकटामागे चीनची भूमिका ही महत्त्वाची आहे. अनेकदा चीनकडनं जी कर्ज दिली जातात ती अनेक अटी टाकून कर्ज दिली जातात आणि त्याच्या माध्यमातून चीन शेजारी देशांवरती आपला प्रभाव टाकण्याचा प्रयत्न करतो, त्यांच्या जमिनी देखील बळकावण्याचा प्रयत्न चीनकडनं झालेला. हाच प्रकार श्रीलंकेच्या बाबतीमध्ये देखील घडलेला होता आणि श्रीलंकेमध्ये जेव्हा प्रचंड मोठा क्रायसिस झाला तेव्हा मदतीला भारतच गेलेला होता. असाच प्रकार आता मालदीवच्या बाबतीमध्ये घडताना दिसतो आहे आणि त्यामुळे मोइझू हे पुन्हा एकदा भारत भेटीवरती आणि भारताकडनं मदत मागायला आले. पण भारताचं यापूर्वी जेव्हा मोइझूंनी इंडिया आउटचा नारा दिलेला होता त्यावेळेला देखील भारताने कोणतीही नकारात्मक भावना ही मालदीवच्या बाबतीमध्ये ठेवलेली नव्हती. खरं तर मालदीव हा मोठ्या प्रमाणावरती पर्यटनासाठी भारतावरती विसंबून आहे. जवळपास मालदीवला जेवढे प्रतिवर्षी पर्यटक येतात त्याच्या ऐंशी टक्के पर्यटक एकट्या भारतातनं जातात आणि त्यातनं फार मोठ्या प्रमाणावरती पैसा मालदीवला मिळत असतो. आणि विशेष म्हणजे जेव्हा मालदीवनी इंडिया आउटची घोषणा दिली त्यानंतर भारतामध्ये देखील मालदीवच्या पर्यटनावरती बहिष्कार टाका अशा प्रकारचा एक ट्रेंड सुरू झालेला होता आणि त्याचा काही प्रमाणात का होईना परिणाम हा निश्चितपणे मालदीवच्या पर्यटनावरती झालेला आहे. त्यामुळे संबंध सुधारून पुन्हा पर्यटनाची विस्कळीत झालेली घडी पूर्ववत करणं, आर्थिक संकटातनं मालदीवला बाहेर काढणं आणि भारत आणि मालदीव यांच्यामध्ये जी विश्वासतूट ही निर्माण झालेली आहे ती विश्वासतूट पूर्ववत करणं या दृष्टिकोनातनं मोइझू यांचा हा दौरा आहे. भारताच्या दृष्टिकोनातून मालदीव हा नेहमीच महत्त्वपूर्ण असलेला आहे आणि त्यामुळे भारत हा सातत्याने मालदीवला मदत करत असतो, कारण चीनचा मालदीववरती वाढणारा प्रभाव हा भारतासाठी सकारात्मक अशा स्वरूपाचा नसल्यामुळे भारताचं विशेष लक्ष हे मालदीवकडे आहे. त्यामुळे असं म्हणावं लागेल की देर आहे दुरुस्त आहे आणि त्यामुळे मोइझू यांचा जो भारत दौरा आहे हा निश्चितपणे भारत आणि मालदीव यांचा संबंध सुधारण्यामध्ये आणि दोघांमध्ये निर्माण झालेली विश्वासतूट कमी करण्यासाठी योगदान ठरेल किंवा योगदान देणारा ठरेल असं आपल्याला म्हणता येईल.
श्रोते हो, ऑगस्ट महिन्यात भारताचे परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी दिलेल्या भेटीमुळे दोन्ही देशांमधील संबंध सुधारण्यास पुन्हा बळ मिळालं. भारताने नेहमीच शेजारील देशांना प्राधान्य दिलं आहे, म्हणूनच आपला शेजारील देश मालदीवला आमचं प्राधान्य आहे अशी भारताची भूमिका जयशंकर यांनी स्पष्ट केली होती. त्यामुळेच मालदीवचे राष्ट्राध्यक्ष डॉक्टर मोहम्मद मुइज्जू यांचा हा भारत दौरा दोन्ही देशांसाठी आणि विशेषतः मालदीवसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन ए I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, निर्मिती राजेश शेजवळे, प्रसारण सहाय्य सुशीला वेंगुर्लेकर, समन्वय आणि लेखन प्रिया जाधव आणि निवेदन रश्मी पाटकर.